पद्मविभूषण पुरस्कार विजेत्या कोनिडेला चिरंजीवी यांचा सत्कार करण्यात आलाय. तेलंगणा आणि पुद्दुचेरीच्या राज्यपाल डॉक्टर तालिमिसाई सुंदरराजन यांच्या हस्ते राजभवन येथे हा सत्कार करण्यात आला. पी व्ही नरसिंहराव यांना सुद्धा भारतरत्न जाहीर झालाय. त्यानंतर तेलंगणामध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या पोस्टरला दुधाने अभिषेक घालण्यात आलाय. राम मंदिराच्या दर्शनासाठी दररोज लाखो लोक येत आहेत आणि अयोध्येतील रामजन्मभूमी मंदिरात प्रभू रामांचं दर्शन घेण्यासाठी भाविकांनी एकच गर्दी सुद्धा केली. राम मंदिराबाबत आज संसदेमध्ये आभार प्रस्ताव सादर करण्यात येणार आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी संध्याकाळी पाच वाजता यावर भाष्य करणार आहेत आणि आज पुन्हा मोदी काँग्रेसला लक्ष्य करणार का याकडे सगळ्यांचं लक्ष लागलंय. जम्मू काश्मीरमध्ये भारतीय सैन्याकडून भारतीय सैन्याकडून स्नो क्रिकेटचं आयोजन करण्यात आलंय. यावेळी भारतीय सैन्य क्रिकेटचा मनमुराद आनंद घेताना दिसलाय. पंतप्रधान नरेंद्र मोदींनी संसद भवनातील कॅन्टीनमध्ये जेवणाचा आस्वाद घेतलाय. यावेळी खासदारांसोबत मोदींनी खाने पे चर्चा केली आहे. भाजपचे खासदार मनोज तिवारी यांनी शहादरा ते अयोध्या धाम या विशेष ट्रेनला हिरवा झेंडा दाखवलाय. यावेळी दीड हजार भाविक रेल्वेने अयोध्येसाठी रवाना झाले. राष्ट्रीय लोक जनता दलचे अध्यक्ष उपेंद्र कुशवाहा यांनी केंद्रीय गृहमंत्री अमित शहांची दिल्लीतील निवासस्थानी भेट घेतली आहे. यावेळी बिहारची सध्याची राजकीय परिस्थिती आणि लोकसभा निवडणुकांच्या रणनीतीवर दोघांमध्ये चर्चाही झाली. आणि दिल्लीच्या नजफगडमध्ये दोन तरुणांची गोळ्या झाडून हत्या करण्यात आली आहे. सलूनमध्ये दोघांची हत्या करण्यात आल्यानं दहशतीचं वातावरण पसरलंय.